तर आज आपल्या तुळजाई हॉटेलला एक स्पेशल व्यक्ती आल्या, ती म्हणजे कुठली तर विट्यातल्या आणि आजूबाजूच्या सगळ्या पंचक्रोशीतल्या लोकांना माहित आहे, ती म्हणजे बाजीगर चहावाला. ब्रँड झालाय आता. ते आज आपल्या हॉटेलला जेवायला आले ती, त्यांना विचारूया की आपल्या हॉटेलचं जेवण त्यांना कसं वाटलंय. तर बाजीगर, कसं वाटलं आपल्या हॉटेलचं जेवण?
एक number. Welcome social media family. तर बघू शकताय, आपण आज विशाल भाऊच्या हॉटेलमध्ये जेवायला बसलेलो आहे. आणि माझी एक सवय आहे, तिथं पण गेलं तर मी दोन तीन प्रकारचे डिश घेतो. चिकन थाळी पण घेतली, मटन थाळी पण घेतली आणि मच्छीचं पण, मच्छी फ्राय पण मी घेतली होती. पापड सुद्धा घेतलाय, कारण की मला पहिल्यापासूनच आवड आहे जेवणाची. खाण्याची. बाहेर गेलं ना, बऱ्यापैकी सर्व मी टेस्ट घेतली एका टाइममध्ये.
हा. हा.
जेवण लय मसालेदार मला कसं पण नाही, चांगलं एकदम लिमिट आणि घरगुती जेवण असलं का नाही.
हम्म.
अवश्य तुम्ही एकदा भेट द्या, नक्की तुम्हाला हे जेवण आवडेल. धन्यवाद.
आता बाजीगरचा तर आपण रिव्ह्यू घेतला, आता मिसेस बाजीगरचा पण रिव्ह्यू घेऊया. वहिनी, कसं वाटलं जेवण तुम्हाला?
मस्त, छान आहे जेवण.
होय ना? चालतंय. बाजीगर तर आपल्या हॉटेलला येऊन जेवलं, आता तुम्ही कधी येणार मी वाट बघतोय. आणि बाजीगर पण.
अवश्य भेट द्या तुळजा हा.
तुळजाई हॉटेल.